नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सत्ताधारी भाजपला लक्ष्य केलं. याचवेळी त्यांनी सोलापूरचा पाणी आणि विमानसेवेचा प्रश्न लोकसभेत मांडणार असल्याचंही सांगितलं.
सोलापूर शहरातील नालेसफाई, पाणी प्रश्न, खराब रस्ते, समांतर जलवाहिनी आदी संदर्भात आढावा घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे या बुधवारी महापालिकेत आल्या होत्या. यावेळी त्या पत्रकारांशी बोलत होत्या. शहरात दररोज 180 MLD पाण्याचा उपसा होत असताना 2 दिवसात पाणी पुरवठा करण्यास काय अडचण आहे, असा प्रश्न खासदार प्रणिती शिंदे यांनी विचारला. यावर प्रशासनानं त्यांना साठवण क्षमतेचा अभाव असल्याचं सांगितलं. अमृत 2 या योजनेमध्ये स्टोरेज आणि उर्वरित पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर 2 दिवसात पाणी पुरवठा देणं शक्य होईल, असं उत्तर यावेळी प्रशासनानं दिलं. सोलापूर शहरात नालेसफाई, ड्रेनेज लाईन स्वच्छतेचं काम चांगल्या पद्धतीनं न झाल्यामुळं पहिल्याच पावसामध्ये लोकांच्या घरात पाणी गेलं, असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केला. यावर भुयार गटार आणि पावसाळी गटार या दोन्ही कामांचे प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित आहेत. ते झाल्यास नाल्यांची, गटारींची दुरुस्ती होईल आणि पावसाळी पाण्याच्या लाईनचीही दुरुस्ती होईल, असं उत्तर प्रशासनानं दिलं. खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी पुन्हा एकदा नालेसफाई करण्याची सूचना प्रशासनाला केली. याप्रसंगी उपस्थित महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्यासह महापालिकेतील विविध विभागांचे अधिकारी तसंच माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक चेतन नरोटे, बाबा मिस्त्री, विनोद भोसले, बाबा करगुळे, मनोज यलगुलवार, नागेश ताकमोगे यांनी शहरातील अनेक समस्यांचा पाढा वाचला. नागेश ताकमोगे यांनी आसरा येथील उड्डाणपुलाचं काम अद्याप सुरू नाही, केवळ फलक लावलेला आहे असं निदर्शनास आणलं असता त्यावर पाठपुरावा करू असं उत्तर प्रशासनानं दिलं. अमृत 2ची योजना किती वर्षात होईल असा प्रश्न खासदार प्रणिती शिंदे यांनी विचारला असता प्रशासनानं ही योजना 3 वर्षात मार्गी लागेल असं उत्तर दिलं. खासदार प्रणिती शिंदे यांनी समांतर योजनेचा आढावा घेतला. ही योजना नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन आयुक्तांनी दिलं. तसं झाल्यास शहराचा पाणी प्रश्न बऱ्याच प्रमाणात मार्गी लागेल असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला. गेल्या 2.5 वर्षांपासून महापालिकेची निवडणूक न झाल्यानं लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर दबाव नाही, त्यामुळं अधिकारी वर्ग सुस्त पडला आहे. त्यांना आता जागं करण्याची वेळ आली आहे. लोकप्रतिनिधींनी वारंवार बैठका घेतल्यास प्रशासनावर दबाव राहतो असंही खासदार प्रणिती शिंदे याप्रसंगी पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
एकंदरीत पाण्याची व्यवस्था सोलापूर शहरात असेल किंवा आता पावसामुळे जे लोकांची घरं तुंबत आहेत, लोकांच्या घरात पाणी येत आहे, रस्त्यांची अवस्था जी वाईट झाली आहे, एकंदरीत त्याबद्दल ही मीटिंग होती. आणि मागच्या 2.5 वर्ष महापालिकेत निवडणुका नसल्याकारण, लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्याकारण प्रशासनांवर एक जो दबाव असला पाहिजे तो दिसून येत नाही आहे. आणि म्हणून ही मीटिंग होणं महत्त्वाचं होतं, कारण वारंवार जर अशी मीटिंग तर एक दबाव राहतो, नाहीतर दबाव नसल्याकारण अधिकारी पण थोडेसे सुस्त होऊन जातात, त्यांना जागं करण्याची वेळ आली आहे. आणि आज आढावा घेतला. मेन म्हणजे सोलापूर शहरामध्ये रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे ह्या अनुषंगाने ही देखील ही मीटिंग होती. नोव्हेंबरपर्यंत आपली जी दुहेरी पाईपलाईन आहे त्याचं काम पूर्ण होत आहे असं आम्हाला आश्वासन तरी आता शब्द दिला आयुक्त मॅडमनी. आणि त्याच्यानंतर जो आपला पाण्याचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी कायमस्वरूपी मिटेल. पण आता नाले साफसफाई झाली पाहिजे, ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होती मेच्या पहिल्या आठवड्यात ती झाली नाही आहे. म्हणून काल परवाच्या पावसात आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, लोकांच्या घरात पाणी आलं. तर ती नाला साफसफाई पुन्हा एकदा झाली पाहिजे हे आपण आदेश या ठिकाणी आपण दिले आहेत. त्यासोबत आपलं एक 99 कोटीचं प्रपोजल हे UD secretary गोविंदराजजींकडे आहे. ते आपले जे स्टॉर्म ड्रेन आहेत त्याच्यासाठी ते थोडेसे नीट करण्यासाठी, म्हणजे पुन्हा एकदा सोलापुरात हे सिच्युएशन नाही झालं पाहिजे. तर गोविंदराजजींशी बोलणं झालं की ते आम्हाला ताबडतोब करून द्या, तुमच्या टेबलवर त्याला मान्यता प्राप्त करून द्या. आणि एक 433 कोटीचं जे देखील ड्रेनेजचं प्रपोजल त्यांच्या टेबलवर आहे UD secretary. ह्या दोन गोष्टींबाबत आपण त्यांना फोनवर आपला संपर्क झाला आहे, पण त्याचा फॉलोअप पण राहील माझ्याकडून. आणि ते विषय लागल्यास लोकसभेमध्ये देखील सोलापूरचा पाणी प्रश्नाचा, सोलापूरच्या विमानतळाचा विषय जो आहे तो नक्कीच मी मांडीन येणाऱ्या दिवसात, एवढं मी आपल्याला आश्वासन.